पाणियाचे मोती ज्योती वसे जेथ, महाकारण साध्यंत पहा तुम्ही. जागृती स्वप्न सुषुप्ती जेथे उद्भवतीचा, योगी ज्याचा अधिकारी. गोलाटाचे मुळी ज्ञानदेव बैसला, सहस्रदळी शोभला काळाबाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग यातल्या 11 क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर माऊलींनी भाष्य केलेलं ज्ञानेश्वरीतली 51 क्रमांकाची ओवी याचं आज आपण चिंतन करणार आहोत. भगवंत म्हणतात, बलम बलवताम चाहम बलम बलवतामस्मी कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. हे भरतश्रेष्ठ, हे अर्जुना, मी बलवानांचं बल आहे. काम जो भूतांच्या ठिकाणी उत्पन्न होतो तो काम जर आसक्तीरहित असेल, धर्मतत्वानुसार असेल, त्याच्या विरुद्ध नसणारा काम तोही मीच आहे. इंद्रिय तृप्ती करता, केवळ वासनापूर्ती करता तो काम नसावा. केवळ वंश वाढला इतकंच त्या कामाचं इति कर्तव्य असं म्हणून जर तो काम होत असेल तर तो निषिद्ध आहे. भगवंत म्हणतात असा काम मी नाही जो धर्माधिष्ठित आहे, प्रजनन ज्याच्यामुळे योग्य रीतीनं होत आहे, विश्वाची उत्पत्ती होते आहे, वंश वाढीला लागतोय, तो काम मी आहे. आणि त्यातल्या त्यात मानवजातीकडून हे अपेक्षित आहे महाराज, हे सांगत असताना भगवंतांना की केवळ जन्माला घातलं इति कर्तव्य संपलं असं नाही, तर त्याला सुसंस्कृत घडवायचं, त्याच्यावर योग्य असे संस्कार करायचे आणि त्याला राष्ट्रसेवा, समाजहित, लोककल्याणार्थ विचारसरणीचं बनवावं हे मायबापांचं कर्तव्य आहे. तेव्हा त्या कामातून झालेलं प्रजनन तो मूळ काम भगवंत म्हणतात मी आहे. फक्त वासना इतकीच कामाची व्याख्या नाही महाराज. योग्य संगोपन, त्यांच्यावर चांगले संस्कार, राष्ट्र उभारणीचा प्रवाहात त्यांना नेऊन सोडलं पाहिजे, ही कामाची इति पूर्तता आहे. आसक्ती विरहित काम भगवंत म्हणतात तो मी आहे.
फक्त वासनापुरती तो न राहता विश्व उत्पत्ती हेतूने तो राहावा. आणि त्यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी क्रमांक 51 मध्ये म्हणतात, ऐसा नियतू का कंदर्पू जो भूता या बीज रूपू तो मी म्हणे बापू योगी यांचा. अर्थात भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊलीच्या लेखणीतून बोलतात की ऐसा नियतू का कंदर्पू, नियतू म्हणजे नियमाप्रमाणे वागणारा, कंदर्पू म्हणजे जो काम धर्माधिष्ठित तत्वानं वागणारा जो काम आहे, जो भूता या बीजरूपू, भूताकरता जो कारण आहे, भूताच्या उत्पत्तीसाठी जो निमित्त आहे, तो मी म्हणे बापू योगी यांचा. योगेश्वर भगवान म्हणतात की तो मी आहे रे बाबा. ऐसा नियतो का कंदर्पो जो भूता या बीजरूपो तो मी म्हणे बापू योगी यांचा. योगी यांचे जनक श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की अशा नियमाने राहणारा व प्राणीमात्रास बीजभूत असा जो काम तो मी आहे. गीतेमध्येच भगवंत सांगतात, बीजम माम सर्वभूतानाम विद्धी पार्थ सनातनम. सर्व उत्पत्तीचं, विश्व उत्पत्तीचं तर आहेच आहे, परंतु 84 लक्ष योनी जे जीवजंतू आहे या सर्वांच्या ठिकाणी उत्पत्तीचं मूळ कारण भगवंत म्हणतात मी आहे. बीजम माम सर्व भूतानाम विद्धी पार्थ सनातनम. मीच आदी मध्य आणि अंत मीच आहे. युगानुयुगे याचं मूळ कारण भगवंत म्हणतात मीच आहे. सृष्टी चालवण्याकरता, हे सृष्टीचक्र कार्यान्वयित ठेवण्याकरता आणि नियमामध्ये संक्रमित करण्याकरता प्रत्येक जीवजंतूचा, प्रत्येक प्राणीमात्रांचे या विश्वाला गरज आहे. आणि म्हणून सर्व प्राण्यांचा वंश वाढण्याकरता मूळ उत्पन्न होणारा काम भगवंत म्हणतात तोही मीच आहे. फक्त तो धर्माधिष्ठित असावा. धर्माचं उल्लंघन करून जर तो कामाची पूर्तता होत असेल तर ती वासना आहे. वासनेमध्ये माझा काही संबंध नाही. त्याचे कर्म, त्याचे फळ ते त्या जीवाला भोगावे लागतात महाराज. म्हणून भगवंत म्हणतात वासनाविरहित धर्माधिष्ठित धर्मतत्वानुसार उत्पन्न होणारा काम विश्वकल्याणाच्या हेतूसाठी असतो. विश्वाची उत्पत्ती, विश्वाचा विस्तार, विश्वाचं नियमन, विश्वाचं पालन हे सगळं त्या ठिकाणी अपेक्षित असतं. आणि अशा या अपेक्षांची पूर्तता करण्याकरता उत्पन्न होणारा भूतांच्या ठिकाणचा काम भगवंत म्हणतात मी आहे.
आणि माऊली तेच सांगतायत की ऐसा नियतू का कंदर्पू, जो या भूता बीजरूपू, तो मी म्हणे बापू योगियांचा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.